नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, दुष्काळी अनुदान असो किंवा अतिवृष्टी अनुदान याची KYC, याची तुम्हाला KYC number घेऊन KYC केल्याशिवाय पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होत नाही. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला आहे की KYC तर झाली, परंतु पैसे कोणत्या बँक खात्यात जमा झाले आहे हेच माहीत नाही आणि काही शेतकऱ्यांना VK number कुठून काढायचा हे देखील माहिती नाही. आणि त्या <clears throat> तुम्हाला जर तुमचे पैसे तुम्हाला ज्या बँक खात्यात हवे आहे त्या बँक खात्यात मिळवण्यासाठी काय करावे लागणार आहे, तसेच तुमचे पैसे कोणत्या बँक खात्यात जमा झाले हे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमच्या मोबाईलमधून चेक कसे करायचे हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रोसेस करून दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये एक त्या लिंकवरती क्लिक करा. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर याल तर तुमच्यासमोर असा पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे जो तुमचा VK number आहे तो VK number इथे टाकून घ्यायचा आहे. VK number टाकून झाल्यानंतर समोर तुम्हाला सबमिट हा ऑप्शन दिसत आहे, तर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. सबमिट ऑप्शनवर क्लिक करताच तुम्ही इथे बघू शकता तुमच्या बँकेत जे अकाउंट होल्डर नेम आहे ते नाव इथे दाखवण्यात आलेले आहे. त्यानंतर त्या बँकेतला अकाउंट नंबरसुद्धा तुम्हाला इथे दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर बँकेचे नावसुद्धा इथे तुम्हाला दाखवण्यात आलेले आहे आणि तुम्हाला किती अमाऊंट मिळाली, म्हणजे तुम्हाला दुष्काळीचे पैसे किती मिळाले ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे. आणि पेमेंट स्टेटसच्या समोर तुमचे पेमेंट हे सक्सेसफुल त्या बँकेमध्ये जमा झालेले आहे असं सुद्धा इथे दाखवण्यात आलेलं आहे. जर तुमचे पैसे पेमेंट स्टेटसच्या समोर जर फेल दाखवत असेल तर तुम्हाला इथं फेल का झालं याचं रिझनसुद्धा दाखवण्यात येईल. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं रिझन त्यांच्या अकाउंटला आधार कार्ड लिंक नसल्यामुळे त्यांचे पैसे हे त्या बँक खात्यात जमा होत नाही. तर तुम्हाला VK हा प्रश्न तर तुमचा सॉल्व्ह झाला, परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांना VK number कसा काढायचा हे माहीत नाही. तर VK number काढण्यासाठी तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तिथे तुमच्या बँक पासबुकची झेरॉक्स, तसेच आधार कार्डची झेरॉक्स आणि तुमच्या सातबारा हे तिन्ही डॉक्युमेंट तुम्हाला तलाठी कार्यालयामध्ये जमा करून द्यायचे आहे. त्यानंतर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचा VK number तिथून तुम्हाला घ्यायचा आहे आणि VK number घेऊन तुमच्या जवळच्या महा ई सेवा केंद्रावर जाऊन तुमची eKYC complete करून घ्या. eKYC complete झाल्यानंतर 8 ते 15 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यात हे पैसे जमा होईल. परंतु तुम्हाला जे पैसे तुम्हाला ज्या बँक खात्यात हवे आहे त्या बँक खात्यात घेण्यासाठी तुम्हाला त्या बँकेत जाऊन तुमचे आधार कार्ड हे तुम्हाला NPCIला लिंक करायला लावायचे आहे. तुमचे आधार कार्ड NPCIला लिंक केल्यानंतर तुम्हाला जे DBT सिस्टमद्वारे जे पैसे येतात ते पैसे तुम्हाला त्याच बँक खात्यात मिळेल. म्हणजेच तुमचे PM किसान योजनेचे पैसे झाले, तसेच नमो शेतकरी योजना, त्यानंतर जेही तुम्हाला अनुदान DBT सिस्टमद्वारे सेंड केले जाईल ते तुम्हाला सर्व पैसे त्या बँक खात्यात मिळून जाईल. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.